महाराष्ट्राचं राजकारण आता धर्मयुद्ध मतांचं धर्मयुद्ध अशा पद्धतीने असे आहे तुम्ही बीजेपीची लाईन चालवणार असाल तर बीजेपीची लाईन चालवा तुम्ही चॅनलवाल्यांना उत्तरांना कशाला बोलवत आहे अजिबात बोलू नका विकासाचे प्रश्न असा आहे की तिथे जे ज्यांना ज्यांना जे मांडायचे ते मांडतील ना बीजेपीला धर्मयुद्ध मांडायचं आहे तिथं धर्मयुद्ध मांडतील आम्ही विकासाचा मुद्दा मांडतोय तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरती काहीच बोलत नाही आहात आणि आम्हाला असं ब्लॅक आऊट करून टाकले तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांनी चा असंच आहे त्याच्यामधलं तर तुम्हाला जो अजेंडा प्रो करायचा आहे त्या अजेंड्यासाठी तुम्ही आहात त्याच्यामुळे असं तुम्ही काही न्यूट्रल आहात तुम्ही सगळे मॅनेज चॅनल आहात असं माझा सगळ्यांना माझा आरोप आहे त्याच्यामध्ये बाळासाहेब तुम्ही हे केल्यानंतर महाराष्ट्राचं रक्त धर्मावर आणण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत विकासाचे मुद्दे संपले असं वाटतं ते विकासाचे मुद्दे आहेत तिथे सर सोयाबीनचा भाव पडलेला आहे कापसाचा भाव पडलेला आहे सत्तेमध्ये सरकार आहे त्याच्यावरती असणार देवेंद्र फडणवीस काय बोलत नाही आहेत तर धर्म युद्ध अरे पंच्याऐंशी टक्के इथलं असणारा हिंदू आणि पंधरा टक्के मुसलमान आहेत तर पंधरा टक्के मुसलमान काय तुम्हाला असणार हे करणार आहे तुम्हालाच असणार पहिल्यांदा असणार धर्माच्या नावाने एकत्र आणताय हे बरोबर आहे पण मराठा विरोध विरुद्ध ओबीसी हे राजकारण पण खेळत आहे ना ते पहिल्यांदा लक्षात घ्या शेतकऱ्यांना आणि गुजरातला असं सगळीकडेच बटेंगे चाललेले नाही सगळीकडेच कटेंगे चाललेलं आहे त्याच्यामुळे नवीन काहीच नाही आहे म्हणजे एकंदरीत असणारं हे असंच चालत राहिलं तर मला असणार आपण त्या आखाती देशासारखे असणारा परिस्थिती निर्माण करतोय का ही त्याच्यातला बाब आहे मी आता अकोल्यातलंच तुम्ही असं घ्या ना एका बाजला महानगरपालिका विकणारा बी जे पीने दिलेला उमेदवार आणि दुसऱ्या बाजूला दंगलीतला तीनशे कोण तीनशे दोनचा काँग्रेसने दिलेला उमेदवार हे असेच जर शहरामधलं असताना जर रिप्रेझेंटेटिव्ह राहणार आहे तर शहराचा लोकांचं काय होणार हे लोकांनीच बघावं बाळासाहेब हे सर्व राजकारण होत असताना महाराष्ट्र फॅक्चर्ड आहे कोणाला बहुमत नाही आहे चलो थँक्यू थँक्यू त्रिशंकु सरकार मध्ये वंदितची काय भूमिका आम्ही असणार सत्तेमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार की इथे आता असणार कोणी ही प्रिन्सिपल राजकारण संपलेलं आहे अवसरवादी राजकारण सुरुवात झालेलं आहे तुम्हाला राजकीय मॅन्डेट म्हणजे तुम्हाला हे मिळत असताना तुम्ही प्रत्येकच प्रवाहाच्या बाहेर जाऊन तुम्ही विचार करता आता तुम्ही म्हणता की आम्ही सत्तेसोबत जाऊ हो याचं कारण असं आहे की आता आम्हाला दिसते की यांची सगळी डोकी जी आहे ती ब्लॉक झालेली आहे त्याच्यामध्ये ती आम्ही उघडू शकतो ह्याची आम्हाला खात्री आहे शेवटचा एक प्रश्न आहे मग आजारपणातून बाहेर निघून या उमेदीनं ज्या ताकदीनं तुम्ही फिरत आहात ही एवढी ऊर्जा तुमच्यात येते कुठे ते निसर्गाला विचारा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट